नमस्कार मित्रांनो, कमळीची गोष्ट आता आणखीन एक वादळी वळण घेत आहे. तारा जी ऋषीची आई आहे, तिला एक मोठी गैरसमजूत झाल्यामुळे तिने कमळीला चोर ठरवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण आता कमळीने असे पुरावे समोर आणलेले आहेत की ताराचा सगळा अहंकार चक्काचूर झालेला आहे. पण हे सगळं बघण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर कथेला सुरुवात होते की त्या क्षणापासून जेव्हा तारा सगळ्यांसमोर कमळीला धक्का देऊन घराबाहेर फेकते, तिच्यावर हिराच्या महागड्या पेंडंटची चोरी केल्याचा आरोप करते. पण जेव्हा कमळी म्हणाली की हा पेंडंट ऋषीनेच स्वतः मला घातलेला होता, तेव्हा कुणालाच तिच्यावरती विश्वास बसलेला नाही. त्यानंतर कमळीने जेव्हा ताराला तो व्हिडिओ दाखवला आणि फोटो पण दाखवला, तेव्हा स्पष्ट होतं की ऋषीनेच तिच्या गळ्यामध्ये तो पेंडंट घातलेला होता. तेव्हा तारा अवाक होते आणि तिला उमजतं की तिने सत्य न समजताच एका निरागस मुलीच्या इज्जतीशी खेळ केलेला आहे. ताराला वाटत होतं की तो पेंडंट ऋषीने आपली बहीण रचनासाठी आणलेला होता, पण जेव्हा कळलं की तो कमळीसाठी होता, तेव्हा तिला पार्टीत सगळ्यांसमोर लाजीरवाणी परिस्थितीला सामोरे जावं लागतं. लोक पण म्हणू लागतात की ताराचा मुलगा स्वतःच्या वागण्यावरती कंट्रोल नाही ठेवू शकत आणि ही आई मात्र इतरांवरती आरोप करत फिरते. या अपमानामुळे चिडलेली तारा आता कमळीशी सूड घेण्याचं ठरवते. पण ह्यावेळेस तिला कमळीला घरातून काढून टाकणं इतकं सोपं नसेल. तरीसुद्धा तारा मनात एक शपथ घेते की ह्या मुलीला घरातूनच नाही तर शहरातून पण मी हद्दपार करणार. ह्या सगळ्या नाटकात रचनाच्या लग्नाची पण तयारी सुरू झालेली आहे. कमळीला देखील आमंत्रण दिलं जातं, पण तारा स्पष्ट शब्दामध्ये तिला म्हणते की लग्नात यायचं असेल तर ये, पण माझ्या नजरेस पडू नकोस, नाहीतर पुन्हा एकदा तुझी बेइज्जती करणार. दुसरीकडे कथा एक नवीन वळण घेते, ऋषी आणि अनिकाच्या लग्नाचा. ऋषी ह्या नाताने अजिबात खुश नसतो, पण आईच्या दबावामुळे तो होकार देतो. पण जेव्हा लग्नाचा मंडप सजतो तेव्हा ऋषी सगळ्यांना धक्का देत मंडपातून उठतो आणि थेट मंदिरात जाऊन बसतो, जिथे तो कमळीशी लग्न करतो. जेव्हा ऋषी कमळीला आपल्या पत्नी म्हणून घरी आणतो तेव्हा ताराच्या पायाखालची जमीन सरकते. एकीकडे मुलाचा अवज्ञा आणि दुसरीकडे समाजातली बदनामी. तारा गोंधळून जाते. तिला समजत नाही की कोणाशी लढायचं आणि कोणाकडून उत्तर द्यायचं.
कथा आता अशा टप्प्यावरती पोहोचलेली असते की जिथे प्रत्येक पात्राचं खरा चेहरा उघड होतो. खोटं, कारस्थान, प्रेम आणि बंड हे सगळं एकत्र समोर येतं. आणि आगामी भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की तारा आणि कमळी हे दोघांना जुळणार आहे का? आणि हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा कमळी सिरियल. धन्यवाद.